राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मालामाल, कोणी लावतोय केशर आंबा तर कोणी मोसंबी. विकासाची दिशा. जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पारंपरिक शेतीबरोबर फळबागांनाही पसंती. जिल्ह्याला वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झोडपले. मोखडच्या हांडोळा येथे वीज पडून शेतकऱ्यांचा मृत्यू. हवामान विभागाने वर्तवलेला अवकाळीचा अंदाज खरा ठरला असतानाच मागील दोन दिवसापासून जिल्ह्यातील वादळासह अवकाळी वाऱ्याचं आगमन झालेलं असून त्यामुळे उन्हाळी तीळ, मूग, मका यासह आंब्याचंही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाले. खते बियाण्याची कमतरता भासणार नाही याची काळजी घ्या. विजय रहाटकर खरीप हंगामापूर्वी आढावा बैठकीमध्ये दिल्या सूचना. ढगाळ वातावरणाने वाढवले हळद उत्पादक शेतकऱ्यांची चिंता. वळवणीसाठी ठेवलेला हळद भिजण्याची शक्यता, तर दिवसभर ऊन, रात्री ढगाळ वातावरणाची शेतकरी मोठ्या संकटात, चिंता वाढली. विदेशातून मागणी घटल्याने लाल मिरचीचे दर घसरले. शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये. प्रति क्विंटल साठ हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपयावर आले दर. सिंचन विहिरीचे काम पूर्ण झाले तरी अनुदान रखडले. विहिरी झाली पण पैसा नाही. एक वर्ष उलटले तरी निधीची प्रतीक्षा, शेतकरी आक्रमक. यंदा साडेसात लाख हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगामाची पेरणी प्रस्तावित. बोगस बियाणे विक्रीवर कृषी विभागाची करडी नजर. जिल्ह्यात यंदा दोन लाख हेक्टरवर खरीपाचं नियोजन सुरू. खते बियाणे महागणार. कृषी विभागाचं नियोजन एकावन्न हजार क्विंटल बियाणे लागणार असल्याचा अंदाज. शेतकरी सन्मानाच्या लाडक्या बहिणींना पाचशे रुपये मिळणार. लाडकी बहीण योजना शासकीय योजनेचा दुहेरी लाभ घेणाऱ्या महिलांना वगळण्यात येणार. शेतकऱ्यांना कापूस विकला आणि कापसाचे बाजारभाव वाढले. वणीत कापसाची वाटचाली आठ हजार रुपयांकडे. सध्याच्या स्थितीला तालुक्यातील बहुतेक शेतकरी कापूस विक्री करून मोकळे झालेले आहेत. त्यानंतर आता कापसाचे दरवाढ सुरू झालेली असून कापसाला प्रति क्विंटल आठ हजार रुपयांकडे वाटचाल सुरू झाल्यामुळे कापूस विकला आणि भाव वाढला, आम्हाला काय उपयोग अशी ओरड शेतकऱ्यांकडून होत आहे. जिल्ह्यातील नुकसानग्रस्त अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंधरा शेतकऱ्यांसाठी शहाण्णव कोटी रुपयांचं अनुदान, एकोणसत्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा, शेतकऱ्यांना मिळाला मोबदला. सन दोन हजार चोवीसमध्ये जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीच्या भरपाई म्हणून अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंधरा शेतकऱ्यांना शहाण्णव कोटी पाच लाख शहात्तर हजार रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. सव्वीस एप्रिल अखेर त्यापैकी एकोणसत्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात असल्याची माहिती प्रशासनाकडून प्राप्त झाली. सोयाबीनचा हमीभाव स्वप्नातही दरवाढीची प्रतीक्षा, शेतकरी मोठ्या संकटात. खरीपातील पेरणी की नाही शेतकरी चिंतेत. कर्जमाफीबाबत अजित पवार यू टर्न घेतला नाही, खासदार तटकरे. विरोधक अफवा पसरवत असल्याचा केला आरोप. लातूर येथील विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुती शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्या आश्वासनापासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना यू टर्न घेतला नसून काही विषय न निर्णय टप्प्याटप्प्यानं मार्गी लावावे लागतात, त्यांचा निर्णय प्रक्रिया सुरू असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांना शुक्रवारी इथे दिली माहिती.
शेतीमाल हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्यापूर्वी व्यापक प्रसिद्ध करावी, आमदार अमित देशमुख यांची मागणी. अवघ्या तेवीस दिवसामध्ये तीनशे चौदा कोटी रुपयांचं कर्ज वाटप, जिल्हा बँकांचे चेअरमन संजय पवार यांनी दिली माहिती.